तर गुजरातमधून काही दहशतवाद्यांना अटक केलेली आहे, ती माहिती पाहूयात. आझाद सुलेमान शेख, मोहम्मद सुहेल, अहमद सय्यद या दहशतवाद्यांना अटक केली आहे. तिन्ही दहशतवादी वर्षभरापासून एटीएसच्या रडारवर होते. एटीएसकडून त्यांचा शोध सुरू होता. तिघाही दहशतवाद्यांना शस्त्र पुरवठा करताना अटक केली आहे. तर एटीएसनं ही कारवाई केलेली आहे. गुजरातमध्ये कारवाई करण्यात आली आहे. केमिकल द्रव्य नेताना टोल नाक्यावर एकाला पकडलं. शस्त्रांच्या आदानप्रदानासाठी आरोपी गुजरातमध्ये आले होते अशी माहिती एटीएसला मिळाली होती आणि त्यानंतर एटीएसनं ही कारवाई केली आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात दहशतवादी हल्ल्याच्या प्रयत्नात हे दहशतवादी होते. लखनौमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालय या दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होतं अशी ही माहिती समोर येते आहे. तिघांपैकी दोन जण उत्तर प्रदेशमधले तर एक जण आंध्रमधला असल्याचं समोर आलंय. आरोपींकडून दोन ग्लॉक पिस्टल, एक बेरेटा पिस्टल, तीस काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. विष प्रयोगासाठी आणलेले चार लिटर एरंडीचं तेल सुद्धा हस्तगत करण्यात आलंय. एटीएसनं ही कारवाई केलेली आहे. गुजरातमध्ये कारवाई केली आहे. सायनाइडहून अधिक जीवघेणं विष रायझिन तयार करण्याचा कट या दहशतवाद्यांचा होता. रायझिनचं थोडं प्रमाण सुद्धा अनेकांचा जीव घेऊ शकतं. अहमदाबाद, दिल्ली, लखनौ सारखी शहरं त्यांच्या रडारवरती होती. तिन्ही दहशतवादी प्रशिक्षित असल्याचा तपास यंत्रणांना संशय आहे. तिघेही दहशतवादी I S I S या संघटनेशी संबंधित असल्याची माहिती समोर आली आहे. सर्व दहशतवादी I S K P च्या मॉड्यूलचा भाग आहेत हेही आता समोर आलंय.